आणि Saif Ali Khan हा आपल्या निवासस्थानी येतोय. सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर 5 दिवस सैफवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. आज त्याला डिस्चार्ज मिळालाय. काही वेळापूर्वीच लीलावती रुग्णालयातून बाहेर पडलेला सैफ आपल्या घरी परत येतोय. ज्या ठिकाणी Saif Ali Khanवर हल्ला झाला त्या घरी तो परतणार नाहीये अशी प्राथमिक माहिती आहे. त्याच्या बाजूच्याच इमारतीमध्ये सैफचं आणखी एक घर आहे, त्याच ठिकाणी तो परतेल अशीही माहिती देण्यात आली होती. सैफ अली खानवर गेल्या आठवड्यामध्ये एका अज्ञात हल्लेखोरानं हल्ला केला होता आणि याच हल्ल्यामध्ये Saif Ali Khan जबर जखमी झाला होता. मध्यरात्रीनंतर झालेल्या हल्ल्यामध्ये Saif Ali Khan याच्या पाठीवर आणि हातावर चाकूचे वार झाले होते. त्यानंतर सैफला रक्तबंबाळ अवस्थेमध्ये रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. एकीकडे सैफवर उपचार सुरू होते तर दुसरीकडे हा आरोपी कोण आहे हे शोधण्याचे पोलिसांचे प्रयत्न सुरू होते. काही दिवसांनंतर हा आरोपी पोलिसांच्या तावडीत सापडला. हा आरोपी बांगलादेशचा नागरिक असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. मात्र हा आरोपी सैफच्या घरात नेमका का गेला, त्याने सैफवर हल्ला का केला या संदर्भातलं अजूनही स्पष्टीकरण आरोपीच्या चौकशीतून पुढे येण्याची शक्यता आहे. हे सगळं एका बाजूला सुरू असताना दुसरीकडे सैफवर उपचार झाल्यानंतर आज त्याला घरी सोडण्यात आलं, रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आणि Saif Ali Khan हा घरी परत येत असतानाची ही दृश्य. Saif Ali Khan याच्या एकूण देहबोलीवरून चालण्यामधून त्याची प्रकृती आता ठीक असल्याचं जाणवतंय. सैफ अली खानच्या प्रकृतीमध्ये चांगली सुधारणा झालेली आहे आणि सैफच्या पाठीमध्ये जो चाकू लागला होता तो थोडासा आणखी जर आत गेला असता तर प्रकरण गंभीर होऊ शकलं असतं, सैफच्या प्रकृतीला मोठा धोका निर्माण होऊ शकला असता अशी माहिती त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली होती. मात्र सैफवर उपचार करण्यात आले, त्याच्या पाठीमध्ये जो चाकूचा तुकडा अडकला होता तो काढून टाकण्यात आला, त्याला उपचार करून आता घरी सोडण्यात आले. पोलिसांचा मोठा बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आलेला आहे, कारण या प्रकरणाचा तपास जोपर्यंत पूर्ण होत नाही, जोपर्यंत हा हल्ल्यामागचं सत्य काय आहे हे बाहेर येत नाही तोपर्यंत सैफची सुरक्षा वाढवण्यात येईल कदाचित आणि त्या दृष्टीनं मोठा पोलिसांचा बंदोबस्त सध्या सैफ अली खानच्या इमारतीच्या खाली दिसतो. आणि याशिवाय ज्या ठिकाणहून हा आरोपी, हा हल्लेखोर सैफ अली खानच्या घरामध्ये शिरला होता अशी माहिती आहे, त्याही ठिकाणी सध्या सीसीटीव्ही कॅमेराज आणि जाळ्या बसवण्याचं काम सुरू करण्यात आल्याची दृश्य आजच समोर आली आहेत.